नमस्कार. कवितेचं नाव आहे मोठ्ठं झाड. आळस झटकून एके दिवशी उठलं झाड, सज्ज झालं वाढायला ताडमाड. उठताच त्याला आठवला जुना काळ, उठताच त्याला आठवला जुना काळ, जंगलाशी जोडली होती त्याची नाळ. जंगलामध्ये त्याचाच होता दबदबा, होती त्याच्या भोवती जणू काही प्रभा. राज्य त्याचंच होतं साऱ्या जंगलभर, राज्य त्याचंच होतं साऱ्या जंगलभर. जंगल त्याचं विश्वही आणि घर, जंगल त्याचं विश्वही आणि घर. भाईबंद त्याचेच होते आसपास, जंगलामध्ये त्याला होता मान खास. भूतकाळ आठवून झाला तपशीलवार, भूतकाळ आठवून झाला तपशीलवार, वर्तमान मात्र वेगळा होता फार, वर्तमान मात्र वेगळा होता फार. नवीन जागी येऊन वेळ झाला फार, नवीन जागी येऊन वेळ झाला फार, तरी कुणी नाही आणले तुरे हार. इतक्यात आलं संकट मोठं पुढलं, इतक्यात इतक्यात आलं संकट मोठं पुढलं, कुणीतरी चक्क त्याला खुडलं. आश्चर्याने पाहिलं आजूबाजूला, खुलासा तेव्हा त्याला झाला. पूर्वी होतं जंगलामधलं मोठं झाड, पूर्वी होतं जंगलामधलं मोठं झाड, आता कुंडीत तण म्हणून झाली वाढ, आता कुंडीत तण म्हणून झाली वाढ.